बस इकडे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, उंबरठाण ह्या गावी आलेलो आहोत आणि उंबरठाणचाच पाडा म्हणून देवीपाडा ह्या गावात आपण अ, शेतावर आलेलो आहोत. आपण अ, जयराम पाडवी यांच्या शेतात आपण उभे आहोत. आपल्यासोबत अ, कंपनीचे प्रतिनिधी स- अ, डासाळकर साहेबसुद्धा आहेत आणि अ, साईकृपा कृषी सेवा केंद्र उंबरठाण येथील संचालक अ, देशमुख साहेब आपल्यासोबत आहेत आणि ते पण प्लॉटवर उभे असताना तुम्ही पाहू शकता भात जो आहे एक्स फोर हा ह्या नावाचा भात त्यांनी लाव अ, अ, जयराम पाडवी यांनी लावलेला आहे. तर त्यांना आपण थोडक्यात विचारू त्यांना हा भात कसा वाटला इतर वर्षापेक्षा आणि सोबतच अ, अ, त- दुकानदार अ, देशमुख साहेब पण आहेत, त्यांना पण आपण विचारू त्यांना हा भात कसा वाटला. अ, नमस्कार.
नमस्कार, हा बोल.
अं, आम्हाला ह्यो भात चांगला आवडला S four, पण याच्या पुढे पण हे चांगलं बैना येवं असे मी तुम्हाला.
S four.
बरोबर. भाताबद्दल तुम्हाला काय वाटतं?
भात चांगला आहे.
ब- भाताबद्दल हां, अंगर, उंची, फुटवे.
अंगर कशी आहे? अंगर चांगले आहे. उंची, हा उंची अंगर चांगले आहे.
बर, देशमुख साहेब काय सांगाल तुम्ही भाताबद्दल?
काय नाही, एस फोर हा भात चांगलाच आहे ना, काय अडचण नाही ना. एकशे वीस दिवसाचा भात आहे.
बरोबर. तुम्ही इतर व्हरायटी पण समजा विकता, त्याबद्दल अ, त्याच्यात आणि याच्यात काय काय बदल तुम्हाला वाटला?
हा हा भात चांगला आहे ना, S four S four चांगला आहे आणि एक लाईन मध्ये निसवालेला आहे, हेच मा- भाग्य मानायचं असं.
X four भात चांगला. बर, बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकसारखा प्लॉट तुम्हाला दिसत आहे.
हा, असं एक सारखं प्लॉट दिसतंय असं, याच्यात काही बदल नाही दिसत आज.
इथून तिथं एकही इचळ किंवा भेसळ कोणत्याही प्रकारचं तुम्हाला इथं जाणवणार नाही. एकसारखे अंगर. आणि ब- सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जर आपण अ, कोणतीही एखादी जरी लोंबी आपण घेतली तर सगळ्यात लांब जर आता तु- आप- अ, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी, जर पाहिलं तर हे पहा, सगळ्यात अ, जी आहे ती सगळ्यात लांब ओंबी तुम्हाला इथं पाहण्यास मिळते. समजा आपण इथं पाहिलं, अजून जर जर दुसरीकडे आपण समजा पाहायला गेलो तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे पहा लोंबीत लोंबी एकदम अ, हे दिसतो. आता दाणे भरण्याच्या स्थितीत चालू आहे, पूर्णपणे दाणे काय भरलेले नाही मित्रांनो, तरी तुम्ही पाहू शकता ही जी अ, जी अ, लांबी आहे, ओ- ओंबी जी आपण म्हणतो, अ, ओंबीची जी लांबी आहे ती अ, एवढी लांब आहे मित्रांनो पहा. आणि नुसतीच लांब नसून अ, त्याला वेगवेगळ्या ब्रँचेस आहेत मित्रांनो पहा. तुम्ही तुम्हाला दाखवतो, अ, मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात जास्त ब्रँचेस ह्याच भाताला आहेत मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये कोणतंही फोकळ बांधले जात नाही मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नव्याण्णव टक्के दाणे भरण्याची अ, जी क्षमता आहे ती N P H X four ह्याच भातात आहे. आपण थोडक्यात सांगायचा उद्देश म्हणजे एवढाच आहे शेतकरी बंधूंनो की तुम्ही हा वाण जो आहे तो तुमच्या शेतातसुद्धा लावा आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करा, कारण की हा जो भात आहे तो शेतकऱ्याला एक वरदान ठरलेला आहे मित्रांनो. सुरगाणा पेठ दिंडोरी तालुक्यात आपण हा वाण सगळ्यात जास्त लागवड अ, झालेली पाहतोय आणि जास्तीत जास्त शेतकरी याचा फायदा घेत आहेत. तुम्ही पाहू शकता मित्र. धन्यवाद.